लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच पक्ष फुटला, चिन्ह गेलं, तरीही 10 पैकी 8 उमेदवारांना निवडून आणत ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी आपला करिश्मा कायम असल्याचं दाखवून दिलं. मंडळी, लोकसभेला सर्वाधिक स्ट्राईक रेट असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आता विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभेच्या तोंडावर जुने सहकारी आणि राज्यातील अनेक बडे नेते पवारांना सोडून गेले, पण त्याचं कसलंही सोयर सुतक न पाहताही नियतीनं पुन्हा एकदा आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याची दिलेली संधी आहे असं समजून पवार रणांगणात उतरले. तसंच नव्या दमाच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांना पुढं केलं, त्यांच्या हाती तुतारी दिली आणि मतदारांच्या विश्वासाच्या जोरावर ती चांगलीच वाजली. आता हाच फॉर्म्युला विधानसभेला वापरता येईल का? बड्या नेत्यांना धोबीपछाड देऊन सत्तेची भाकरी फिरवता येईल का? यासाठी पवारांनी रान उठवलंय. पश्चिम महाराष्ट्र हा पवारांचा सर्वाधिक प्रभाव असलेला भाग, त्यामुळं मागच्या काही काळापासून पवारांनी तिथंच आपलं लक्ष केंद्रित केलंय. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेसाठी पवार यांच्या पक्षातून कोण कोण संभाव्य उमेदवार रिंगणात असतील त्याबद्दलचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापैकी पुणे जिल्हा हा पवारांच्या राजकारणाचं प्रमुख केंद्र. पुण्याची सर्वांगीण सत्ता आणि यंत्रणा ताब्यात ठेवण्यावर त्यांचा पहिल्यापासूनच भर राहिलेला आहे. मधल्या काही काळात भाजपनं त्यांना पुण्यात काही राजकीय धक्के दिले, पण त्यातून सावरत पवारांनी पुणे जिल्ह्यावर आपली कमान ठेवण्याचा प्रयत्न केलाच. वेगवेगळ्या नेत्यांना संधी देऊन त्यांनी पुण्याच्या राजकारणाचं माप कायम आपल्याकडे झुकतं ठेवलं. पण पक्षफुटीनंतर आता त्यातील अनेक नेत्यांनी पवारांची साथ सोडली आहे. त्यामुळे आता पवार पुण्यातही दुसऱ्या फळीतील नेत्यांना पुढे आणतील अशी चर्चा आहे. त्यासाठी साधेपणा, अफाट जनसंपर्क, कुठल्याही प्रकरणात आरोप न झालेले तरुण चेहरे या निकषावर पवार त्यांचे उमेदवार हेरत असल्याची चर्चा आहे. त्यानुसार जर पाहिलं तर पुण्यातून बारामतीमध्ये युगेंद्र पवार, इंदापूरमध्ये जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, दौंडमधून आप्पासाहेब पवार किंवा नामदेवराव ताकोरे यांची नावं पुढे आलेली आहेत. अर्थात भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांनी पवारांची भेट घेतली असल्यानं त्यांचं नावही इंदापूरमधून चर्चेत आहे. मात्र त्यांना उमेदवारी देताना तेथील निष्ठावंतांना डावलायचं का याचा विचार पवार नक्कीच करतील किंवा वेळप्रसंगी त्यांची समजूत कशी काढायची याचीही रणनीती पवारांनी आखली असण्याची शक्यता आहे. पुढे खडकवासलामधून सचिन दोडके, हडपसरमधून प्रशांत जगताप किंवा योगेश ससाने उमेदवार असू शकतात असं म्हटलं जात आहे. पण खडकवासलामध्ये ठाकरे गटाकडून वसंत मोरे यांना अपेक्षा आहे असं बोललं जात आहे. पुढे भोसरीतून विलास लांडे, शिरूर हवेलीतून देवदत्त निकम, खेडमधून अतुल देशमुख, शिरूरमधून अशोक पवार, जुन्नरमधून संजय काळे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यानंतर भोर आणि पुरंदरची जागा पवार काँग्रेसला सोडू शकतात असं बोललं जात आहे, कारण तिथं काँग्रेसचं वर्चस्व अधिक आहे. पुण्यानंतर यंदा नगर जिल्ह्यावर पवारांचं विशेष लक्ष आहे असं बोललं जात आहे.
लोकसभेला नगरमधून निलेश लंकेंच्या मोठ्या विजयानंतर पवार गटाचा उत्साह वाढलाय. पक्षफुटीच्या वेळी नगरचे बहुतांश आमदार अजित पवार यांच्यासोबत गेले. निलेश लंकेही गेले होते. मात्र लोकसभेच्या तोंडावर नाट्यमय घडामोडींनंतर ते परत आले आणि खासदारही झाले. त्यामुळे नगर जिल्ह्यात अजून पवारांचा प्रभाव आहे याची खात्री पवार गटाला मिळालेली आहे. त्यामुळे आता विधानसभेला जोर लावला पाहिजे याची जाणीव पवारांना आहे. दरम्यान नगरमध्येही पवार यंदा नवीन चेहऱ्यांना संधी देतील असं बोललं जात आहे. त्या दृष्टीनं कर्जत जामखेडमधून पुन्हा एकदा रोहित पवार तर राहुरीतून प्राजक्त तनपुरे यांना संधी दिली जाऊ शकते. तसंच पारनेरमधून खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांची उमेदवारी चर्चेत आहे. पुढे शेवगावमध्ये प्रताप ढाकणे, अकोलेतून सुनीता भांगरे किंवा अमित भांगरे, श्रीगोंद्यातून राहुल जगताप यांना संधी मिळू शकते असं बोललं जात आहे. कोपरगावमध्ये भाजपचे तरुण नेते आणि पवारांचे जुने सहकारी शंकरराव कोल्हे यांचे नातू विवेक कोल्हे यांनी नुकतीच पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे ते कोपरगावचे उमेदवार असतील अशी चर्चा आहे. सध्याच्या परिस्थितीत पवारांसाठी नगर जिल्ह्यात अनुकूल वातावरण दिसत आहे. पुढे सोलापूरबद्दल बोलायचं झाल्यास सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात पवारांसाठी नेहमीच चॅलेंजिंग लढाई राहिलेली आहे. पण तरीही आता विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबानं त्यांची तुतारी हाती घेतल्यानं आणि त्या जोरावर लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मिळवलेला असल्यानं तिथली राजकीय समीकरणं बदललेली आहेत. त्या अनुषंगानं मोहोळमधून रमेश कदम किंवा यशवंत माने, सांगोल्यातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख किंवा दीपक साळुंके, बार्शीतून दिलीप सोपल किंवा प्रभाताई झाडबुक्के, माढ्यातून रणजितसिंह माने, अभिजित पाटील किंवा रणजितसिंह देशमुख यांची वर्णी लागू शकते असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जे नेते महायुतीसोबत होते त्यातील अनेक जणांनी आता पवारांच्या भेटीघेटी घ्यायला सुरुवात केल्या. अजितदादा गटाच्या रामराजे नाईक निंबाळकरांनी तर जाहीरपणे अल्टिमेटम देऊन तुतारी हाती घेण्याचे संकेत दिले. दरम्यान विधानसभेची उमेदवारी मिळवून विजय पक्का करणं हा त्या सर्व नेत्यांचा उद्देश असल्याचं लपून राहिलेलं नाही. त्यामध्ये अकलूजचे रणजितसिंह मोहिते पाटील, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, पंढरपूरचे प्रशांत परिचारक, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, बापू पाठारे, कोल्हापुरात कागलचे समरजित घाटगे हे नेते हातात तुतारी घेण्यास इच्छुक आहेत अशा चर्चा आहेत. कोल्हापूरबद्दल बोलायचं झाल्यास कोल्हापूर, कागल, चंदगड आणि राधानगरी हे विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या हक्काचे आहेत. कोल्हापूर उत्तर, दक्षिण, इचलकरंजी, शिरोळ आणि हातकणंगले यापैकी एक मतदारसंघ आम्हाला हवा आहे. या चार मतदारसंघात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार असल्याचा विश्वास जिल्हाध्यक्ष VB Patil यांनी व्यक्त केला. दरम्यान प्रवेश झाल्यामुळे आता कागलमध्ये समरजित सिंह घाटगे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तसंच अजितदादा गटातील KP Patil आणि AY Patil या दोघांनाही राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची इच्छा आहे, पण त्यांची गाडी महायुतीत रोखून धरण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज त्यांनी त्यासाठी पवारांची गाठ घेतली आहे. पण पवार त्यांच्याबद्दल काय निर्णय घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान अशोकराव जांभळे यांनीही पवारांची भेट घेतली आहे. हातकणंगले मतदारसंघ sharad pawar गटाने लढावा अशी जांभळे यांची इच्छा असून त्यांना तिथून उमेदवारी दिली जाऊ शकते का याचा आढावा घेण्यात येत आहे. पुढं सांगलीबद्दल बोलायचं झाल्यास एकीकडे काँग्रेसच्या विश्वजित कदम यांनी सांगलीतल्या 5 जागांवर लढण्याची तयारी सुरू केली असताना दुसरीकडे sharad pawar गटाकडूनही त्या मतदारसंघातल्या किमान 3 ते 4 जागा लढण्याचा दावा केलाय. sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्या संदर्भात केलेलं विधान सध्या चर्चेत आहे. सांगलीतल्या 3 जागा 100% राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या येतील, अजून एखादी जागा आपल्याला मिळवायची आहे असं जयंत पाटील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत म्हणाले. मंडळी, लोकसभा निवडणुकीतही महाराष्ट्राच्या राजकारणात सांगलीची बरीच चर्चा पाहायला मिळाली होती. आता विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं पुन्हा एकदा विश्वजित कदम आणि जयंत पाटील यांच्या दाव्यांमुळे सांगली राजकीय घडामोडींच्या केंद्रस्थानी येण्याची शक्यता आहे. त्यापैकी वाळवा इस्लामपूर मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि तासगावमध्ये रोहित पाटलांची उमेदवारी जवळपास फिक्स आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे मानसिंग नाईक हे आमदार आहेत, पुन्हा त्यांना संधी दिली जाईल. पुढे पलूस कडेगावमध्ये अरुण लाड यांच्या नावाची चर्चा आहे. आता राहिला शेवटचा जिल्हा सातारा. सातारा हा सुद्धा sharad pawar यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे साताऱ्यासाठी पवारांनी विशेष रणनीती आखल्याचं कळत आहे. त्यापैकी साताऱ्यातून वाई खंडाळा मतदारसंघात मकरंद पाटलांना घेरण्यासाठी भाजपचे माजी आमदार मदनदादा भोसले यांच्याशी जयंत पाटील यांनी संपर्क सुरू केला आहे. फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर व आमदार दीपक चव्हाण हे सुद्धा पवारांसोबत येण्यास इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे. तर सातारा विधानसभेसाठी दीपक पवार, कराड उत्तरमधून विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील, पाटणमधून सत्यजित सिंह पाटणकर, कोरेगावमधून लोकसभेला उदयनराजेंना तगडी लढत दिलेले शशिकांत शिंदे, तर माणमधून प्रभाकर देशमुख यांना पवार संधी देण्याच्या तयारीत आहेत अशा चर्चा आहेत. एकूणच काय तर यावेळी sharad pawar पश्चिम महाराष्ट्रात अशा जुन्या नव्या नेत्यांची मोड बांधून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. पण यापैकी नेमक्या कोणत्या जागा पवारांच्या वाट्याला येऊ शकतात आणि चर्चेतल्या नावांपैकी कोणाला संधी मिळू शकते असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.